रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे या ठिकाणी असणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्ती धाम सेवा संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय गोसंमेलन 2024चा समारोप आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी माजी खासदार nitesh rane तसंच महाराष्ट्र शासनाच्या गोसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री मुंदडा, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम संस्थेचे अध्यक्ष संजय पांडे, कार्याध्यक्ष गौरव मुंदडा, सचिव भगवान कोकरे महाराज, उपाध्यक्ष महेश गोवळकर यांसह संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि राज्यभरातून आलेले वारकरी संप्रदायाचे महाराज उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले केंद्रीय लघु व सूक्ष्म उद्योग मंत्री नारायण राणे यांनी गोशाळेसंदर्भात आपण आपल्या खात्याअंतर्गत स्टार्टअप उद्योगात उद्योग म्हणून समाविष्ट केला जाणार असून लोटे येथील या गोशाळेच्या जागेचा प्रश्न देखील आपण निकालात काढणार असल्याचं सांगितलेलं आहे.
ठीक आहे, तुम्ही संसार मांडलाय आणि संसार करत असताना मुलं बाळं संख्या फार वाढली आहे, संगोपन करणे तुमची जबाबदारी आहे. त्या तुम्हाला मदत करणं हिंदू धर्मातील एक आपण म्हणतो मदत करावी, चांगल्या कामाला काम करणं, ते मदत करायचा मी प्रयत्न आहे. ते असा प्रयत्न आहे, तुमची ही जागा तुमच्या नावावर रेग्युलाइज कशी करते, तुम्ही यावर भाष्य करू नका, तुम्ही बाहेर भाष्य करू नका. मी सांगेन तेव्हा निलेशला निरोप दिला की तुम्ही मुंबईत या, तुमच्याकडून अर्ज लिहून घेईन आणि मग पुढचं जे करायचं ते मी करेन. ज्या वेळेला ऑर्डर तयार होईल तुम्हाला सांगेल, जा आणि ऑर्डर घ्या.
ही गोशाळा अनेक वर्ष आपण आपल्या प्रयत्नाने टिकवली, अशीच आयुष्यभर आपण टिकवावी. आमच्यासारखे गोमातेचे भक्त जे आहोत, जेवढं काही सहकार्य आमच्याकडून आपल्याला करायचा आमचा प्रयत्न आहे तो पुढेही चालू राहील. आपण गायींची सेवा करत राहा आणि सरकारकडे ज्या काही गोष्टी मागायच्या आहेत, ज्या काही गोष्टी पोचवायच्या आहेत त्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सांगा, मुंदडा साहेबांसारख्या सहकार्याला सांगा आणि आपली भूमिका ही सरकारपर्यंत घेऊन जाण्यासाठी आणि सरकारकडून गोशाळा ही कायमची आणि डौलाने सुरू राहण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे, nitesh rane कार्यकर्ता म्हणून तुमच्या बरोबर आहे.